जशी ती जोडी होती तशा पद्धतीची ही जोडी होती. आणि दोघेही पुण्याचेच रहिवासी होते. होनाजींचे घराणे शाहिरांचे, पिढीजात कवित्व करणारे. त्यांचे आजोबा सातप्पा शिलारखाने पेशव्यांचे आश्रित नावाजलेले तमासगीर होते. होनाजी आणि त्यांचा मित्र बाळा यांनी होनाजी बाळा या जोडनावाने कवने लिहिली आणि अशा बऱ्याच त्यांच्या जवळपास 250 एक लावण्या त्यांच्या प्रसिद्ध आहेत. त्यातलीच एक लावणी आता तुमच्यासमोर सादर करते मी. ओळखली असेलच तुम्ही कुठली असणार ती. बरोबर. लटपट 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 तुझं चालण ग मोठ्या नखऱ्याचं, चालण ग मोठ्या नखऱ्याचं, बोलण ग मंजुळ मैनेचं, बोलण ग मंजुळ मैनेचं. नारी ग, नारी ग, नारी ग, नारी ग, नारी ग. लटपट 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 तुझं चालण. तुम्ही नाचलात तरी हरकत नाही. कांती नवनवतीची, कांती नवनवतीची, दिसे चंद्राची प्रभा ढवळी. जाई चिरमिल कवळी, जाई चिरमिल कवळी, दिसणार सुकुमार नरम गाल वटपवळी, दिसणार सुकुमार नरम गाल वटपवळी. जशी चवळीची शेंग कवळी, जशी चवळीची शेंग कवळी, दिसणार सुकुमार नरम गाल वटपवळी. तारुणपण अंगात झोक पण नाच जोरात, चालण ग मोठ्या नखऱ्याचं, बोलण ग मंजुळ मैनेचं, बोलण ग मंजुळ मैनेचं. नारी ग, नारी ग, नारी ग, नारी ग, नारी ग. लटपट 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 तुझं चालण. रूपसुरतीचा डौल, रूपसुरतीचा डौल, तेज अनमोल सगुण गहिना. जशी का पिंजऱ्यातील मैना, जशी का पिंजऱ्यातील मैना, साठी कित्येकांची जनलोकात झाली दैना, हिच्यासाठी कित्येकांची जनलोकात झाली दैना. अशी ही चंचल मृगनयना, अशी ही चंचल मृगनयना, हिच्यासाठी कित्येकांची जनलोकात झाली दैना. लख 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 तेज ग जैसे तुटत्या.
ताऱ्याचं चालणं ग मोठ्या नखऱ्याचं, बोलणं ग मंजूळ मैनेचं, बोलणं ग मंजूळ मैनेचं. नारी ग, नारी ग, नारी ग, नारी ग, नारी ग. लटपट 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 तुझं चालणं मोठ्या नखऱ्याचं, चालणं ग मोठ्या नखऱ्याचं, बोलणं ग मंजूळ मैनेचं, बोलणं ग मंजूळ मैनेचं.